अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती शनिवारी तारीख आठ रोजी तालुका काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी घेतल्या. नगराध्यक्ष पदासाठी दोन तर नगरसेवक पदासाठी सतरा प्रभागामधून एकूण पंचेचाळीस उमेदवारांनी मुलाखती दिल्या. राष्ट्रीय काँग्रेस पक्ष मोठ्या ताकदीने नगरपंचायतीच्या निवडणुका लढवणार आहे. विद्यमान नगराध्यक्ष काँग्रेस पक्षाचा होता, यामुळे काँग्रेसचाच नगराध्यक्ष करण्यासाठी आम्ही आग्रही आहोत. महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढवायच्या असा निर्णय वरिष्ठ पातळीवर झाला तर तो निर्णय सर्वांना पाळावा लागेल. जनतेमध्ये स्थान असलेल्या व निवडून येण्यास सक्षम असलेल्या उमेदवारांनाच उमेदवारी दिली जाईल. काँग्रेस पक्षाशी निष्ठावंत कार्यकर्त्यांचा प्रामुख्याने विचार केला जाईल, अशी माहिती माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी दिली. यावेळी माजी नगराध्यक्षा अर्चना अरुणकुमार जानवेकर, सचिन बोराडे, गोविंद दरक, प्रकाश खांडेकर, नूर मेहमद मुजावर, बाळासाहेब वरुटे, योगेश पाटील, राजू नदाफ, सागर नलवडे, तानाजी चोपडे आदी उपस्थित होते. Mahamedia24 साठी हातकणंगलेहून रोहन साजने.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.